सांगलीचं रेल्वे स्टेशन मध्ये सेट तरी आहे का हो तिथं पाऊस आला तर आम्हाला भिजावं आहे तिथं साधा शेट जो माणूस करू शकत नाही त्यानं रेल्वेचं काय सुधारणा केले रेल्वे स्टेशनला के स्टेशन त्यांनी पत्रा तरी मारलाय का माझं मत असं आहे की अलीकडच्या काळामध्ये जगताप साहेब रेल्वेनं प्रवास करत नाहीत त्यांना तुम्ही विनंती करा आम्हीही येतो आपण सोबत त्यांना घेऊन सांगलीच्या रेल्वे स्टेशनला जाऊ पत्रा नसेल तर तुम्ही पावसात भिजतायत का उन्हात तळपतायत हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या लक्षात येईल प्रकल्प त्यांनी गेली पाच वर्षे आम्हाला दो तोंडाला गाजर दाखवते त्या राणी डाय प्रकल्प कुठं गुंडाळा त्यालाही माहिती नाही आम्हालाही माहिती नाही ड्रायपोर्ट आता ड्रायपोर्ट रांजणीला करण्यासाठी प्रयत्न खासदार संजय गगन केले त्याचे पत्रव्यवहार माझ्याबरोबर माझ्या बरोबर आणलेले आहेत पण त्यामध्ये मला आता अशी शंका येते की हे अस्थिनीतले निखारे म्हणून ज्याला ज्याचा शब्द आहे अशा पद्धतीत जगताप साहेबासारख्या माणसांनीच मला वाटतं की तिथल्या लोकांना उठवून बसवून लोकांचा विकास होऊ नये यासाठी काही लोकांना उठवून बसवायचं विरोध करायचा आता तो तिथला विषय संपून आपण सलगर या ठिकाणी ड्रायपोर्टसाठी जागा बघितली होती तिथेही अशा पद्धतीचं कृत्य घडले मग ह्याच्या पाठींबा कोणकोणही आता जगताप साहेबासारख्यांच्या तोंडातून येईल थोड्या दिवसात का आता आम्ही आमच्या विचाराचे आम्ही एक विचार मांडलेला आहे जिल्ह्यामध्ये की हा विचार आम्ही घेऊन जाणार आहे ह्या विचाराचे जे मत लोक असतील त्यांची आम्ही बैठक घेणार मग ते पक्ष विरित असेल जे जे याला पाठिंबा देतील त्या लोकांची बैठक घेऊन पुढील दिशा जी आहे ते आपण दिशा ठरवू ते म्हणतात की समविचारी लोकांना सोबत घेऊन आम्ही आमचा निर्णय जाहीर करू मला असं वाटतं कि समविचारी माणसं यांच्यासारख्या विचाराचीच काय असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा मला वाटत नाही की यांच्याशिवाय कुणी असा अशा विचाराचा माणूस आपल्या समोर येईल सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं चारशे पारच धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो अशा माणसाची हकालपट्टी करावी की संध्याकाळी सहा नंतर त्यांना भेटणाऱ्या माणसाचं काही खरं नसतं आणि दुपारी अकरा वाजेपर्यंत त्यांना कुणी भेटू नये अशीच परिस्थिती त्यांची आहे त्यामुळे पक्षानं दिलेला उमेदवार त्यांना पुन्हा मान्य होईना आणि पक्षाच्या विरोधात त्यांनी बोलायला चालू केलं तर रेल्वे ड्रायपोर्ट नॅशनल हायवे विमानतळ हे प्रश्न त्यांनी उपस्थित केले मला तुम्हाला सांगायचं की ते म्हटले सांगलीच्या आपल्या रेल्वे स्टेशनला त्यांनी तरी मारलाय का माझं मत असं आहे की अलीकडच्या काळामध्ये जगताप साहेब रेल्वेनं प्रवास करत नाहीत त्यांना तुम्ही विनंती करा आम्हीही येतो आपण सोबत त्यांना घेऊन सांगलीच्या रेल्वे स्टेशनला जाऊ पत्रा नसेल तर तुम्ही मध्ये पावसात भिजताय का उन्हात तळपतायत हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या लक्षात येईल त्याचबरोबर परवा तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदींनी जवळजवळ तेवीस चोवीस कोटीचा निधी आपल्या सांगलीच्या रेल्वे स्टेशनला दिलाय त्याचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीने आता चालू होतंय हायवेच्या बाबतीत सांगायचं झालं तर कितीतरी कामं ज्या जत मतदारसंघातून हे हायवे गेलेले आहेत त्याचा मी लेखाजोखा का सगळे कागदपत्रे आकडेवारींशी आणलेली आहे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तेही मी देतो त्यानंतर त्यांचं मत आहे की ड्रायपोर्ट आता ड्रायपोर्ट रांजणीला करण्यासाठी प्रयत्न खासदार संजय कागन केले त्याचे पत्रव्यवहार माझ्याबरोबर माझ्या बरोबर आणलेले आहेत पण त्यामध्ये मला आता अशी शंका येते की हे आस्थिनीतले निखारे म्हणून ज्याला ज्याचा शब्द आहे अशा पद्धतीत जगताप साहेबांसारख्या माणसांनीच मला वाटतं की तिथल्या लोकांना उठवून बसवून लोकांचा विकास होऊ नये यासाठी काही लोकांना उठवून बसवायचं विरोध करायचा आता तो तिथला विषय संपून आपण सलगर या ठिकाणी ड्रायपोर्टसाठी जागा बघितली होती तिथे अशा पद्धतीच कृत्य घडलंय मग ह्याच्या पाठीमागं कोणकोणा आता जगताप साहेबासारख्यांच्या तोंडातून येईल थोड्या दिवसात त्याच्याबरोबर ते म्हणतात की समविचारी लोकांना सोबत घेऊन आम्ही आमचा निर्णय जाहीर करू मला असं वाटतं की समविचारी माणसं यांच्यासारख्या विचाराचीच काय असली तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा मला वाटत नाही की यांच्याशिवाय कुणी असा अशा विचाराचा माणूस आपल्या समोर येईल येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल भारतीय जनता पार्टी एक संघपणे काम करणारी पार्टी आहे जिल्ह्यामध्ये एक हातात हात घालून खासदार संजय काकांच्या विक्रमी मताने निवडून येण्यासाठी ते काम करतील दादाबापूंचा वारसा त्यांना आता का आटवायला लागलाय मला माहित नाही कारण दादाबापूंचं राजकारण त्यांनी स्वतः जवळनं बघितलं त्या काळात त्यांनी कुणाच तरी तरी उचलायचंच काम केले पण आता त्यांना वाटायला लागले की वा बापू चांगले होते दादा चांगले होते का वाटतंय हे माहीत नाही दुसरा विषय त्यांनी एक मांडला की संजय काकांचे जयंत पाटील साहेब व विश्वजित कदम साहेब यांच्या बरोबर सेटलमेंट आहे का आता मी संजय काकांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष नात्यानं मी सांगेन की असली कोणतीही गोष्ट नाही भारत काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र पक्ष आहेत त्यांची विचारधारा वेगळे आहे त्यांचे नेते वेगळे त्यांचं काम वेगळं आहे मग असं विलासराव जगतापांना असं का वाटावं वा? मला वाटतं की त्यांच्याकडं बहुतेक काँग्रेसचं विरोधी आमदार काँग्रेसचे ते स्वतः विरोधी आमदार आहेत म्हणजे काँग्रेसचा आमदार त्यांच्या विरोधात पण ते काँग्रेसचे प्रवक्ते झाल्यासारखं का बोलतायत हे काय कळायला आता सध्या तरी वाव नाही जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नाला विश्वजित कदम साहेबांच्या हे मोठे नेते आहेत त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील विश्वजित कदम साहेब असतील ते उत्तर देतील पण काकांच्या बाबतीत त्यांनी प्रश्न उपस्थित केला म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्ष त्यांना आम्ही तुम्हाला उत्तर देतो की असा कोणताही प्रकार या जिल्ह्यामध्ये नाही हे सगळ्या पक्षाच्या लोकांच्यावर टीका करतात पाठिमागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल तुमच्याकडे रेकॉर्ड असतं आज ह्यांना विश्वजित कदम साहेबांनी जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत बोलत असताना पतंगराव कदम साहेब कसे चांगले होते हो सांगता, हे सांगता हे सांगतात पण पतंगराव कदम साहेबांच्यावर यांनी केलेली टीका आपल्याकडे आहेत आपण सांगावं दाखवलं जनतेला जा, तरी अतिशय बरं होईल दुसरी महत्वाची बाब आज हे जसं खासदार संजय काकांचं तिकीट बदला आम्ही असं करू तसं करू अशा पद्धतीची यांची भूमिका ही सातत्यान असते यांच्या मनाविरुद्ध एखादी दे गोष्ट घडली की हे आता ताईपणा करायला चालू करतात त्या पद्धतीने हा कालचा त्यांचा केविला प्रयत्न असाच प्रयत्न त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे जरच्या विधानसभा प्रमुखाचं नेमणूक झाली भारतीय जनता पार्टीकडून रवी तमगोंडा यांची त्यावेळी त्यांची नेमणूक रद्द करावी असंच त्यांनी थैथ केलेला होता मला वाटतं की त्याला कुठं पक्ष दाद देत नाही या सगळ्या ह्याच्यामध्ये असा विचार केला तर आम्हाला असं सर्वांना वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या नात्यानं आम्ही जोगही तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की असं काम करणाऱ्या माणसाला की जो पक्षाच्या उमेदवार पक्षामध्ये उमेदवारी मागणं उमेदवारीसाठी प्रयत्न करणं ते कुणाचं गैर नाही पण एक वेळ उमेदवारी फायनल झाल्यानंतर आपल्या पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपण उठावं आणि नको ते नाही तसले कारण नसतानाचे आरोप करावेत की ज्याला कसलाही आधार नाही अशा पद्धतीचे आरोप करावेत ही गोष्ट मला वाटते जगताप साहेबांना शोभनीय नाही त्यांनी ही गोष्ट इथून पुढच्या काळामध्ये बंद करावी नसेल तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जशाच तसं उत्तर देऊच पण आज आम्ही तुमच्या साक्षीनं सांगतोय की मी आणि अरविंद भाऊ आम्ही आमच्या लेटरपॅडवर आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्मान्य दादा आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना आम्ही यांची पक्षातून हकालपट्टी करावी सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं चारशे पारच धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ होतो अशा माणसाची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची आम्ही पक्षाध्यक्षांच्याकडे मागणी करणार आहे दुसरा विषय राहतो ते म्हणतात की संजय काकांनी पाटेमागच्या विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला विरोधी उमेदवार म्हणजे आपले सावंत साहेबांना मदत केली माझं तुम्हाला एक सांगणं आहे तुम्ही आकडेवारी घेणारी माणसं आहे की यामध्ये दोन हजार एकोणीसला काकांना जतमध्ये लीड लीड मिळालं शेहेचाळीस हजार एकशे तीन मताचं आणि त्यानंतर सहाच महिन्यामध्ये जगताप साहेबांचं इलेक्शन झालं विधानसभेचं मला वाटतंय की त्यावेळेस त्यांचा पराभव पस्तीस हजाराने झाला जर पस्तीस आणि शेहेचाळीस ह्याचा जर विषय काढला तर जवळजवळ ऐंशी एक्क्याऐंशी हजाराचा फरक एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये पडतो माझं मत असं आहे की जगताप साहेबांना जर वाटत असेल की खासदार संजय काकानी गद्दारी केली तर त्यांनी एक असा मेसेज दाखवावा एक असा फोन कॉल दाखवा की खासदार संजय काकानी आपल्या सावंत साहेबांना विक्रमदादांना मतदान करा म्हणून सांगितलं अशा पद्धतीचा एक तरी त्यांनी मेसेज दाखवावा मग त्यांनी खरतारी केली का यांच्या तुम्हाला माहितीसाठी सांगतो त्यांचा आता वय झाले या वयाच्या मानानं त्यांचा तोल जातोय आणि त्यामुळे ते लोकांच्यावर अशा पद्धतीने आरोप करतात त्यांच्या त्यांना जर भेटायला गेलं तर तुम्हाला सांगतो तुम्ही आता तुमचे प्रतिनिधी सगळ्यांची तालुका लेवलला आहेत तुम्ही माहिती घ्या की संध्याकाळी सहा नंतर त्यांना भेटणाऱ्या माणसाचं काही खरं नसतं आणि दुपारी अकरा वाजेपर्यंत त्यांना कुणी भेटू नये अशीच परिस्थिती त्यांची त्यामुळे त्यांच्या या केलेल्या जास्त टिकेला आम्ही काही महत्व देत नाही नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूज ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करा संपादक हसन तांबोळी चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस उपसंपादक प्रतिभा रणजित नलवणे कार्यकारी संपादक त्रिवेणी माने